अण्णाला काही काम नाहीये. हॅलो, कुठे आहे अण्णा?
हॅलो, काय रे दीदी,
कुठे आहे तुम्ही?
हे काय इकडे बसलोय अं, घरीच.
काय अण्णा, तुम्ही माझं लग्न तुमच्या भाच्यासोबत लावून दिलं, माझं भाऊ वाटोळं करून टाकलं तुम्ही.
आता काय झालं तुला?
आता काय झालं? अहो त्यांना काही घे म्हणलं का नाही तर नको नको म्हणता.
आणि रडती का तू? मारले बिरले का तुला?
रडून मग रडू नाही तर काय करू?
अगं पण घे म्हणजे काय झालं काय असं? असं काय मागितलं तू त्याला? आणि त्यांना बी काय होते द्यायला?
अहो मी त्यांना एवढंच म्हणले मला डोरलं करा म्हणून. मला किती का बोलली तुमची त्या तुमची बहीण पण आहे, तुला काय करायचंय ना असं न तसं, नुसतं काम कर लग्न करून दिलं काय माझं? हॅलो,
हॅलो, तू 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 काय काळजी करू नको, मी सांगतो तिकडे येऊन समजून त्यांना.
अहो अण्णा मी सकाळपासून काय खाल्लं पण खाल्लं पण नाही माहिती का?
आ- आ- खाल्लं नाही असं करून जमतंय का?
मी येऊन बसले रानात, कुठे आहेत तुम्ही?
हा, अरे मी थांब येतो तिकडे.
बरं या लवकर या.
काय तुम्ही एक नवरा बायको कावा भांडायचं बंद होणार काय माहिती. काय झालं?
काय झालं सांगताय मला तुम्ही? फार वाटोळं केलं अण्णा माझं तुम्ही.
अरे रडू नको तू, रडाय काय झालं एवढं तुला?
मग रडू नको तर काय करू? तुम्हाला तुमचं भाचं आणि तुमची बहीण लय गोड होती, टाकलं माझं वाटोळं करून.
हे बघ, नवरा बायकोच्या संसारात होत असते असं, एवढं काय त्याला मनाव घ्यायचंय?
दरवेळेस का दरवेळेस असंच आहे ना, किती ऐकून घ्यायचं मी?
अगं ऐकून घ्यायचंच असतं मग. हा, असं दोन्ही पार्टी सारखी चालली पाहिजेत. तो बोलल्यावर तू ऐकून घ्यायचं, तू बोलल्यावर तू ऐकून घेईन का? असं जमत असते भांडून आणि रडून?
अहो अण्णा तुम्हाला ते लोक सोपे वाटताय का? हा तुम्हाला नाही म्हणत होते मला त्या पोराबरोबर लग्न नाही करत तर लावून दिलं बळजबरी.
हे बघ, असं तू डोक्यात राग घालून घेऊ नको आणि चिडचिड करू नको, यांनी काही होणार नाही, तुझा संसार मोडन. तो आला ना मी त्याला व्यवस्थित समजून सांगतो.
आता मी एवढं घरातून रागून आले, आतापर्यंत आले का ते? काय सकाळचं काय अन्न पाणी खाल्लं नाही मी.
हे बघ, तू घरातून रागून आली मग चूक तुझी, घर उघड्यावर टाकून आली तू.
म्हणजे तुम्ही पण मलाच बोला आता अण्णा.
तुला कसा बोलन मी, मला पण तुझी काळजी आहे.
काय काळजी नाही माझी.
बरं चालतंय, तो आला ना आता मी त्याच्याशी बोलतो, तू काळजी करू नको, व्यवस्थित करू आपण सगळं. आणि सारखं डोक्यात राग घालून घेऊ नको, तो करतोय तुझ्यासाठीच करतोय ना.
काय माझ्यासाठी केलं? मी फक्त म्हणलं मला थोडं डो डोरलं बनवून द्या, मग काय चुकीचं बोलले मी?
नाही बरोबर आहे तुझं, बाईला वाटतं बुवा असावं काहीतरी आपल्याकडे चांगलं चुंगलं, तू म्हणली ते बरोबर आहे, त्याची अडचण काय ते तर बघायला नको का ते.
काय अडचण नाही, काय अडचण नाही. मरणाचा पैसा कुठं उरावर घेऊन जायचा एक पैसा?
हे बघ, मला माहिती आहे तो काही एवढा बी चुकणार नाही.
हा नाही चुकणार. आईला बरं घेऊन दिलं.
मामा कधी आला तुम्ही?
काय नाही बाबा, आलो होतो आताच.
कसं काय ना गेलं?
कस काय म्हणजे? अरे हिचा फोन आला मला आणि फोनवर तर रडायच लागली डायरेक्ट. काय तुमचं भांडण झालंय काय?
फिंडण काय नाही झालं मामा.
अहो मग काय हिने चालवलंय? मला फोन केलाय तर केलाय, वरनं रडायच लागली फोनवर डायरेक्ट.
भांडण नाही झालंय? नाही झालंय?
बा भांडण कुठे काय तेव्हा, फक्त ही काय म्हणती मला दागिनं करा.
बरं पण आता पण किती धडधडीत खोटं बोलताय.
नाही नाही, ती म्हणती दागिना करा तर असं तर करून टाका ना थोडाफार तुम्ही बी.
आता मामा तुम्हाला तर माहिती ना दागिन्याचं रेट काय झाले सध्या,
काय मग एवढा पैसा कुठे घेऊन जायचंय?
ऐंशी हजाराच्या पुढे गेलं ना आता कंडिशन सध्या बेकार चालली या.
पाहिलं का अण्णा, ऐंशी हजार पण नाही खर्च करू शकत माझ्यासाठी.
नाही ऐंशी हजार म्हणजे किती आहे माहिती आहे का तुला? तू कमवून आणून दाखव ऐंशी हजार बरं. तो नाही म्हणलेला नाही, तो करीन म्हणलाय. तुला नाही म्हणलाय का तोंडावर डायरेक्ट?
एक वर्षापासून तर तेच म्हणताय.
अहो
मामा ही समजून सांगायचं मी प्रयत्न करतोय पण ती समजून घ्यायला तयारच नाही, तर काय करायचं?
मला काहीच माहित नाही अण्णा, मला पाहिजे, मला डोरलं पाहिजे, ते पण आजच्या आज.
नाही, हे बघ आजच्याच पाहिजे ना तुला.
हा
एक सोपी आयडिया देऊ का तुला?
काय
हे बघा हर्षलराव, तुम्ही बी करताय घरादारासाठी संसारासाठी करताय, हिला दागिनाच पाहिजे ना आज. एक काम करा तुम्ही, एकर भर वावर विकून टाका आणि दागिना करून टाका हिला आज. चालेल का तुला?
वावर कशाला विक, पैसे आहे अण्णा त्यांच्याकडं.
नाही नाही, पण आहे त्यांना कशासाठी लागत असतील ना, का पैसे आहे म्हणून सगळे त्यांनी गुंतून टाकायचे? अहो साधं लक्षात घ्या, नवरा कंजूसपणा करतोय, चेंगाटपणा करतोय, त्या त्याचा काय फायदा नसतो. तुझ्या संसाराचा फायदा आहे, तुमच्या पोरा बाळांसाठी तो करतोय, हे थोडं लक्षात घे जरा. आणि हे बघ, तो म्हणला ना करून देईन, देईन करून तो, आणि नाही दिलं त्यांनी करून ना, चल माझाच भाचा आहे माझीच पोरगी, मी देतो तुला पुढल्या महिन्यात करून, बस का मग देतो नक्की.
मग नाही करून द्यायचं का मला? हेच म्हणा तुम्ही,
एवढं काय त्याच्यात? हा जरा लका हसत खेळत संसार करावा. तुमचं नवीन लग्न झालंय, असं भांडत बसून काय म्हातारपणी संसाराला लागतं का?
दुसरं काय नाही, फक्त दागिनं वाचून रुसायचं, फुगायचं आणि वाकडं बोलायचं. तरी मी लय मनावर घेत नाही म्हणून आमची भांडणं होत नाही, दुसरं काहीच नाही मामा.
म्हणजे सगळी चुकी माझीच इथं, म्हणजे मीच वाईट आहे, तुम्ही सगळे चांगले.
चुका काढत बसला ना ते असंच चालू राहीन गुराळ. जमन का तुला? चूक कोणाची काय ते जाऊ जाऊ द्या, सोडून द्या आता. झालं गेलं सोडायचं आणि पुढं चालायचं. तुला म्हणले ना मी, त्याने नाही गेला पुढच्या महिन्यात मी करतो, चालेल ना?
का बर का मग?
आणि नक्की करतो आणि पहा बरं का, म्हणजे आम्हाला तरी कोण आहे तुमच्याशिवाय. चालेल का आता?
हा
जाऊ घरी आता, लागा कामाला.
चला ना तुम्ही पण घरी.
येतो आम्ही, जरा बोलून देते का ना आम्हाला?
बघितलं का मामा कसं ही
चालू असतंय असं, काय करणार त्याला. मी आहे ना तुमच्या सोबत. माहिती आहे जरा आगावी ती, त्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं, कुठं जात नाही ती.
करतो मला सुद्धा कळत नाही मामा. नुसतं पैसे आहे त्याला वाटतं लयच पैसे येतं. आता हिरेचं काम काढलं काय करायचं
बरोबर आहे ना? अहो विहिरीचं काम ही सुद्धा लई मोठी गुंतवणूक आहे.
आपण? दागिना मला सांगा, दागिना काय खायला देतात का सांगा बरं?
नाही मी तुमच्याशी सहमत आहे, मी काही बोलत नाही. ते आहे ना थोडी आगाव, ले नका लक्ष देऊ तुम्ही. आणि गेली तर गेली रुसून, कुठं माझ्याच घरी येणार आहे, मी परत तुमच्याकडे पाठवून देतो. हा ले नाही काळजी करायची.
चा- चालतंय मामा,
अहो बाचा आहे तुम्ही, हक्काचा माणूस आहे म्हणून तर पोरगी दिली ना. हा चला घरी आता, मामाला चहा बी करा.
चल जेवणच करून लावतो.